सर्वात मोठी बातमी सालियन मृत्यू प्रकरणात पाच वर्षानंतर मोठी अपडेट समोर आली आहे. दिशा सालियनच्या वडिलांनी mumbai हायकोर्टात याचिका दाखल केली आहे. आदित्य ठाकरेंविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी दिशा सालियनच्या वडिलांनी केली आहे. पूर्ण तपास सीबीआयकडे सोपवण्याची मागणी दिशा सालियनच्या वडिलांनी केली आहे. दिशा सालियनचा खून झाल्याचा आरोप देखील त्यांनी केला आहे. दिवंगत अभिनेता सुशांत सिंहच्या मृत्यूच्या काही दिवसांपूर्वी त्याची माजी मॅनेजर दिशा सालियनने देखील आत्महत्या केली होती. तिच्या निधनानंतर कलाविश्वात मोठी खळबळ माजली होती. दिशाच्या आईवडिलांनीच ती आत्महत्या करण्याची शक्यता नसल्याचं म्हटलंय. ती थोडी अडचणीत असली तरी एवढी डिप्रेस का होती हे माहीत नसल्याचं दिशाची आई वासंती सालियन यांनी म्हटलं होते. दोन हजार एकवीस मध्ये दिशाचा मृत्यू झाला. आता जवळपास पाच वर्षानंतर दिशाच्या मृत्यूची स्वतंत्र, निष्पक्ष, पारदर्शक चौकशीची मागणी दिशाचे वडील सतीश सालियन यांनी याचिकेद्वारे केली आहे. आदित्य ठाकरे, दिनो मोरियाचे कॉल रेकॉर्ड तपासा, एकता कपूर, सचिन वाझेचे कॉल रेकॉर्ड तपासा अशी मागणी त्यांनी केली आहे. आदित्य ठाकरे, दिनो मोरिया, सूरज पांचोली, एकता कपूर, सचिन वाझे, रिया चक्रवर्ती, इम्तियाज खत्री, शोविक चक्रवर्ती, आदित्यचे सुरक्षा रक्षक हिमांशू शिकरे या सर्वांचे तीन ते वीस ऑगस्ट दोन हजार वीस चे कॉल रेकॉर्ड चेक करा, टॉवर लोकेशनही तपासून घ्यावे मागणी देखील सतीश सालियन यांनी याचिकेद्वारे केली आहे. सतीश सालियन यांनी याचिकेत किशोरी पेडणेकरांवरही गंभीर आरोप केले आहेत. पेडणेकरांनी सालियन कुटुंबावर दबाव टाकला. नितेश राणे, नारायण राणेंवर खोट्या आरोपांसाठी दबाव टाकला. किशोरी पेडणेकरांनी साक्षीदारांना जबाब न नोंदवण्यासाठी धमक्या दिल्याचा आरोप त्यांनी केला आहे. खटला महाराष्ट्राबाहेर चालवण्याची मागणी करण्यात आली आहे. दिशा सालियनच्या पोस्टमॉर्टेमचा व्हिडिओ कोर्टाला सादर करावेत. दिशाच्या इमारतीचं तीन ते दहा जूनचं सीसीटीव्ही फुटेज कोर्टाला द्यावं. सतीश सालियन यांची मुलाखत घेण्यापासून मीडियाला रोखावं. आतापर्यंत झालेली चौकशी बनावट असल्याचा आरोप त्यांनी केला आहे.